शिरढोण येथील गावभेट दौऱ्यात युवक नेते प्रणव परिचारक आक्रमक. सोलापूर आणि माढा लोकसभा निवडणूक शेवटच्या टप्प्यात आली असताना पांडुरंग परिवाराचे युवक नेते प्रणव परिचारक यांनी काँग्रेससह सहयोगी पक्षाचा खरपूस समाचार घेतला. शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिक जगला पाहिजे आणि त्यांच्या मालाला योग्य बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी भाजपला निवडून द्या असे आवाहन त्यांनी केले. काँग्रेसच्या काळात शेतकरी कामगारांचा विश्वासघात केलाय, त्यांनी फसवणूक केली आहे, त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मोदींना पंतप्रधान करण्यासाठी भाजपला निवडून द्या असे म्हणाले. त्यावेळी गावातील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
होते, केंद्रात लोकसभेचे नेते होते. अशी सर्व सगळी परिस्थिती असताना सुद्धा, एवढ्या परमोच्च शिखरावर असताना सुद्धा त्यांनी सोलापूरचा असेल, आपल्या भागातलं प्रतिनिधित्व करतोय म्हणून असेल, कोणत्याही पद्धतीचा विकास आज सर्वसामान्यांपर्यंत त्याच्याकडून कुठलीच कामं झाली नाहीत. कुठल्याही पाण्याच्या योजना, रस्त्याचं जाळं कोणत्याही पद्धतीने मनात आणलं तर ते करू शकत होते. परंतु आपल्या सगळ्यांना याची जाणीव करून द्यायसाठी आज गावभेटीच्या निमित्ताने आम्ही आलोय. स्वर्गीय मोठ्या मालकांच्या आशीर्वादाने आपण पांडुरंग परिवाराची घोडदौड वेगवेगळ्या माध्यमातून पुढे नेऊन जात असताना भारतीय जनता पार्टीसारखा पक्ष की जो सर्वसामान्यांचं हित जोपासत आजपर्यंत पुढे आलाय, त्याचं पालन होत असताना रामभाऊ सारखा एक उमदा तरुण उमेदवार आपल्या या मतदारसंघाला गेल्या अनेक वर्षापासून मिळाला नव्हता, तो आज लाभलाय. त्यामुळे मला निश्चितपणाने खात्री आहे, पाच वर्ष माळशिरस तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना त्यांनी अनेक लोकांच्या जीवनमान उंचावेल. मग आरोग्यासारखा महत्वाचा विषय असेल, दहा दहा वीस वीस लाखापर्यंतचे ऑपरेशन असतील, एक आरोग्य दूत म्हणून त्यांनी पाठीमागच्या कालावधीमध्ये काम केलंय. आज आपण बघतोय की रस्त्याची एवढी मोठी कामं आपल्या पूर्ण म्हणजे नॅशनल हायवे असेल, पालखी मार्ग असेल, यामुळं निश्चितच आपल्या जमिनीला असेल, आपल्या दळणवळणामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. त्यामुळे प्रशांत मालकांसारखं नेतृत्व आपल्या समोर आहे, जे तालुक्याचं योग्य प्रकारे नियोजन करते. आणि अशा परिस्थितीमध्ये रामभाऊ सातपुते सारखा एक तरुण उमेदवार आपल्याला या निमित्ताने लाभलाय. मला या निमित्ताने सांगायचं की आरक्षणासारखा विषय, मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, यासाठी सातत्याने भारतीय जनता पार्टीने संघर्ष केलाय. आताही सुप्रीममध्ये त्यांनी कॅवेट दाखल केले. त्यामुळे मला या निमित्ताने सांगायचं की आपल्या भागातल्या मग जलजीवन मिशन असेल, रस्त्याची कामं असतील, प्रधानमंत्री कृषी विमा असेल, प्रधानमंत्री म्हणजे जे आपल्याला सहा हजार रुपये कृषी सन्मान योजनेच्या माध्यमातून मोदीजींनी दिले. आपल्या सगळ्यांना माहित आहे की काँग्रेस गव्हर्नमेंट असताना देशातला दिल्लीवरून एक रुपया सोडला तर खाली आपल्याकडे पंधरा पैसे याची खुद्द राजीव गांधींनीच सांगितलं होतं. अशी परिस्थिती असताना आज वेगळ्या पद्धतीनं मोदीजींनी डीबीटी सारख्या योजना थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवल्यात. आज दिल्लीतनं जर एक रुपया निघाला.